सर्वत्र ढोल ताशांचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी, डीजेच्या तालावर थिरकणारी तरुणाई, महिला पुरुष आणि सर्वत्र निळे झेंडे आणि जय भीमचे गगनभेदी नारे अशा वातावरणात बुलढाणा जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वत्र ढोल ताशांचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी, डीजेच्या तालावर थिरकणारी तरुणाई, महिला पुरुष आणि सर्वत्र निळे झेंडे आणि जय भीमच्या घोषणा अशा जल्लोषाच्या वातावरणात महामानवाची एकशे तेहतीसावी जयंती उत्साहानं साजरी करण्यात आली. सायंकाळी साडेपाच वाजता वॉर्डा वॉर्डातून मिरवणुका काढण्यात आल्या. यात तरुणाईचा उत्साह पाहण्यासारखा होता. बुलढाणा जिल्ह्यासह विविध तालुक्यांमध्ये देखील हाच उत्साह पाहायला मिळाला.